हॅलो यूट्यूब फॅमिली, नमस्कार. मी आज तुम्हाला P C O D, P C O S P C O S आणि थायरॉईडच्या प्रॉब्लेमवरून मी कशी मात करून मी प्रेग्नन्सी राहिली हे याच्याबद्दल सांगणार आहे. प्लस तुम्ही माझं थंबनेल बघितलंच असेल की माझं वय काय आहे आणि मी काय काय योगासन केले, माझं वजन किती कमी केलं आणि मी कुठला आहार घेतला याबद्दल माहिती सांगणार आहे. हा माझा सेकंड व्हिडिओ आहे. माझा फर्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला मुलगा होणार की मुलगी होणार याच्याबद्दल सांगितला होता. मला तर मला तर माझ्या पोटाच्या आकारावरून समजलंच होतं की मला मुलगा होणार की मुलगी होणार, कारण माझ्या पहिल्या प्रेग्नन्सी वेळेस माझ्या पोटाचा आकार वेगळाच होता आणि सेकंड प्रेग्नन्सी वेळेस माझ्या पोटाचा आकार वेगळाच होता. म्हणून याच्यावरून मला कळलं होतं की मला मुलगा होणार की मुलगी होणार. आणि तसंही आपल्याला जर मुलगा होणार किंवा मुलगी होणार ओळखायचं असेल तर आपल्या पोटाच्या आकारावरच महत्त्वाचं असते की आपल्याला मुलगा होणार की मुलगी होणार. कारण आपल्याला कधी कधी उलट्या मळमळ होते तर कधी कधी होत नाही. प्रत्येकाच्याच बॉडीनुसार वेगवेगळे हार्मोन्स चेंजेस होतात आणि त्या हार्मोन्सनुसार आपल्याला तसे चिन्ह लक्षणे दिसतात. तर मला माझी चिन्ह लक्षणे वेगळीच होते, त्याच्यावरून मला कळलं होतं की मला मुलगा होणार की मुलगी होणार. जर तुम्हाला वाटलं तर तो तो माझा व्हिडिओ माझ्या चॅनल माझ्या माझ्या चॅनलमध्ये येऊन माझ माझ्या चॅ सॉरी मला बोलताना थोडंसं प्रॉब्लेम होईल, माझ्या चॅनलमध्ये येऊन तुम्ही बघू शकता मला. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा जर आवडला असेल तर नक्कीच. आज मी तुम्हाला सांगणार आहे P C O D आणि P C O S. मला P C O D आणि P C O एसचा प्रॉब्लेम लग्नाआधी तर नव्हता, पण लग्न झाल्याच्यानंतरच वाढला होता. कारण लग्न झाल्याच्यानंतर मी काही जॉब वगैरे करत नव्हती, घरीच राहत होती. तर माझं वजन खूप वाढलं होतं. माझं वजन तेव्हा माझं चौऱ्याहत्तर किलो झालं होतं. चौऱ्याहत्तर किलो वजन झाल्यामुळे खूप जास्त मी लठ्ठ झाली होती. आणि मग मला मग मला रेग्युलर पिरियड पण येत नव्हते. आधी मला रेग्युलर पिरियड येत होते, पण लग्न झाल्याच्यानंतर वजन वाढल्याच्यानंतर मला रेग्युलर पिरियड येत नव्हते. मग मी चेक केले की माझं इतकं वजन दो एका एक दीड वर्षातच का वाढलं बा. तर मी काय करायची, जेवण करायची आणि थोडीफार स्टडी करत होती, त्याच्यामुळे बसत होती, बसून स्टडी करायची, जेवण करायची आणि स्टडी करायची, ह्याच माझा नीतिनियम होता. तर त्याच्यामुळे माझं वजन इतकं फास्ट वाढलं होतं की मला समजलं होतं. मला असं वाटलं मी याच्या आधी पण जॉब करून पण स्टडी करत होती, पण तेव्हा तर वजन वाढत नव्हतं एवढं, आता एवढं फास्ट का वजन वाढलं? तर मग माझ्या मी माझ्या सरांना विचारलं की सर माझं खूपच वजन वाढत आहे. म्हटलं दीड वर्षात माझं चौऱ्याहत्तर किलो वजन, कारण माझं पहिले पंचावन्न किलो वजन होतं लग्नाच्या आधी. लग्नाच्या वेळेस माझं अठ्ठावन्न किलो वजन होतं आणि लगेच माझं वजन चौऱ्याहत्तर किलो गेलं. मग मला थोडीशी शंका वाटली की माझ्या माझ्यामध्ये काहीतरी हार्मोन्स इनबॅलन्स झाले. आणि मला कसं वांगाचे डागं पण, हे बघा माझ्या वांगाचे डागं, माझं हे लग्न झाल्याच्या नंतरच मला वांगाचे डागं आले होते, याच्या आधी मला वांगाचे डागं नव्हते, हार्मोन्स इनबॅलन्स झाले होते. आणि मला इथं का आपलं शिरणी पण उमटली होती इकडे अशी पांढरे पांढरे. मग हे सगळे मला वेगवेगळे चिन्ह लक्षणे होते. मग मी म्हटलं हे असं का होत आहे माझ्या बॉडीसोबत, म्हणून मग मी म्हटलं ब्लड टेस्ट करा. मग ब्लड टेस्टमध्ये मी माझेवालं थायरॉईड चेक केलं. वजन वाढत आहे म्हणून सरांना विचारलं, काय चेक करू सर म्हटलं, तर सर म्हणाले थायरॉईड चेक करा. मग मी थायरॉईड चेक केलं तर माझ्या थायरॉईडचा रिपोर्ट खूपच वाढून आला होता. त्याच्यामुळे त्याच्यामुळे माझे हार्मोन्स खूप वाढले होते. मग हार्मोन्स वाढले होते. मग मी माझ्या मग आता काय करायचं, मला तर प्रेग्नन्सी पण ठेवायची होती तेव्हा. मग ठेवायची असल्यामुळे मग मी खूप टेन्शनमध्ये आली. मग मी मग मी गायनॅकॉलॉजी मॅडमकडे गेले. गायनॅकॉलॉजी मॅडमकडे गेल्यानंतर गायनॅकॉलॉजी मॅडम काय म्हणाल्या की तुम्हाला पिरियड रेग्युलर येते का? मी म्हणत होती लग्नाच्या आधी मला पिरियड रेग्युलर आले मॅडम, पण आता मला पिरियड रेग्युलर आले नाही. तर त्यानंतर मग त्या मॅडम काय म्हणे, तुम्ही मॅडम म्हणे पी सी ओ डीमध्ये आहात म्हणे आणि तुम्हाला P C O P C O D आणि पी सी ओ एसचा पण प्रॉब्लेम आहे. कारण मी त्यांना सांगितलं होतं मॅडम मला हे वांग येत आहे म्हटलं, शिरणी आली म्हटलं आणि पिंपल्स तर मला येतच नव्हते, पण बाकीचे अजून अजून अंगाला खाज वगैरे येत होती, हे मी प्रॉब्लेम सांगितले. तर तेव्हा त्यांनी मला सांगितलं की हे प्रॉब्लेम तुम्हाला पी सी ओ डी आणि पी सी ओ एसमुळे हार्मोन्स इनबॅलन्स झाले म्हणून सांगितलं. जसं की आपण पी सी ओ डी आणि पी सी ओ एस काय आहे तुम्हाला माहीतच असेल. पी सी ओ डी म्हणजे कसं हार्मोन्स इनबॅलन्स होणे. तर हार्मोन्स आपले केव्हा इनबॅलन्स होतात, तेव्हा आपल्या बॉडीमध्ये काहीतरी चेंजेस होतात, तेव्हा आपल्याला कळूनच येते की आपले हार्मोन्स इनबॅलन्स झाले म्हणून. आणि पी सी ओ एस म्हणजे काय असते, पी सी ओ एसमध्ये तुमचे हेच जे फिमेल हार्मोन्स असतात हे मेल हार्मोन्समध्ये कन्वर्ट होतात आणि आणि तुमची मासिक पाळी वाढत म्हणजे खूप लेट लेट येते. आणि काही काही प्रमाणे तुमची मासिक पाळी जसं की तुम्हाला एक दिवस जाते, दोन दिवस जाते, तीन दिवस जाते, तर कालांतराने तुम्हाला हे तीन दिवस पण कमी होतात आणि कधी कधी एकच दिवस जाते, कधी कधी अर्धाच दिवस जाते, तर कधी कधी एकच पॅड जाते, असं या पी सी ओ एसमध्ये होते. आणि तुमचे जे फिमेल हार्मोन्स आहे म्हणजे जे जसं तुम्ही प्रेग्नन्सी कन्स्यूम करता, जे तुम्हाला म्हणजे काही वेगवेगळे हार्मोन्स असतात, प्रोजेस्ट्रॉनचं प्रमाण, इस्ट्रॉनचं प्रमाण हे जे असते बॉडीमध्ये असतात, हे खूप कमी होऊन हे खूप कमी होते किंवा खूपच वाढते, आपण मेल हार्मोन्समध्ये कन्वर्ट होतो, म्हणजे मेलचे हार्मोन्स येतात. जसं की आपल्याला बाळ कन्स्यूम होत नाही तर आपल्याला सगळे हार्मोन्स मेल मेल मेलचे हार्मोन्स येतात. तर हे पी सी ओ डी आणि पी सी ओ एसचे प्रॉब्लेम आहेत. तर तुम्ही याच्यावर काही घाबरू नका. पी सी ओ डी आणि P C O S problem हा काही मोठा नाही आहे, हा जनरली प्रॉब्लेम आहे, हा सर्वांनाच महि महिलामध्ये सर्वांनाच पाहायला मिळतो आणि आत्ताच्या जनरेशनमध्ये तर खूपच पाहायला मिळते. कारण आत्ताच्या जनरेशन कसं उशिरा लग्न करते, उशिरा लग्न केल्यामुळे कसं राहण सहन आपल्या खाण्यापिण्याकडे आपण दुर्लक्ष करतो, आपण बाहेरचं खूप खातो आणि आपण उशिरा झोपतो, उशिरा लेटतो, या सगळ्या सवयीमुळे आपला पी सी ओ डी आणि पी सी ओ एसचा प्रॉब्लेम वाढत जातो. तर हा प्रॉब्लेम वाढला नाही पाहिजे म्हणून आपल्याला कसं लवकरच झोपावं लागते, लवकरच उठावं लागते आणि त्याच्यामध्ये आपल्याला योगासन करावं लागते. जसे की मी आता चार योगासन केले होते आणि सकाळी मी पाचलाच उठायची, रोज एक तास वॉक करायची सकाळी उठल्यानंतर आणि त्याच्यामध्ये एक योगासन करायची. योगासनामध्ये चक्की आसन, बटरफ्लाय आसन, विलोम कुलोम असं.
आणि कपालभाती हे चार आसन करायची मी. हे चार आसन मी रेग्युलरली केले. दोन महिने रेग्युलरली हे चार आसन केल्याच्यानंतर मला लगेच दोन महिन्यामध्ये माझा रिझल्ट कळला. दोन महिन्यामध्ये माझं चौऱ्याहत्तर किलो जे वजन होतं ते माझं वजन डायरेक्ट सहासष्टवर आलं. माझं वजन सहासष्ट झालं आणि जसे सहासष्ट किलो माझं माझं वजन झालं, मी लगेच तिसऱ्याच महिन्यामध्ये, दुसरा महिना कंप्लीट झाला, तिसरा महिना लागल्याबरोबर मी कन्सिव्ह केलं. ते पण डॉक्टरांकडे न जाता मी स्वतःच घरी कन्सिव्ह केलं. मला मी प्रेग्नेंट राहिले आणि मला माहीत पण नव्हतं की मी प्रेग्नेंट आहे, कारण मी तेव्हा मी माझ्या गावाकडे माहेरी गेली होती लग्नासाठी. तर मग मला माहीतच नव्हतं की मी प्रेग्नेंट होती म्हणून. मग तिकडून आल्याच्यानंतर मला थोडा थोडा ताप येत होता. तर मी म्हटलं मला ताप काय येत आहे बा म्हणून चेक करावं म्हटलं. तर मग मी प्रेग्नन्सी की माझे पिरियड आले नव्हते, तर मग मी प्रेग्नन्सी किट चेक केली. प्रेग्नन्सी किट चेक केली तेव्हा प्रेग्नन्सी किट पॉझिटिव्ह होती. तर तेव्हाच मला कळलं की माझं जसंही वजन कमी झालं तर मला प्रेग्नन्सी राहिली. तर मी हे चार आसन केले होते आणि खाण्यापिण्याकडे लक्ष दिलं. तर जसं की मी बाहेरचं खाणंपिणं बंद केलं होतं, घरी स्वयंपाक, आपण तर स्वयंपाक रेग्युलरलीच करतो, पण शक्यतो मी बाहेरचं खूप खाणं टाळलं होतं आणि हिरव्या पालेभाज्याचा खूप आहारामध्ये समावेश करून घेतला होता. कंटिन्यू हिरव्या पालेभाज्या खात होती, सलादचं प्रमाण वाढवलं होतं, पाण्याचं प्रमाण वाढवलं होतं. जसं की आपण जे रेग्युलरली आपण याकडे दुर्लक्ष करतो, तर ज्या गोष्टीकडे मी दुर्लक्ष केलं होतं त्या गोष्टी मी कमी म्हणजे लक्ष देणं सुरू केलं आणि माझ्या खाण्यापिण्यामध्ये, रहनसहनमध्ये खूप बदलाव केलं. मी सकाळी रोज उठायची, व्यायाम करायची, लवकर स्वयंपाक करायची, जेवण करायची, नाश्ता करायची आणि दुपारी मला असं वाटलं तर मी अभ्यास करत होती आणि झोपायचं प्रमाण खूप कमी केलं होतं. आणि रात्री मी लवकर दहा वाजता झोपायची आणि सकाळी पाचला उठायची. हे माझं मी रेग्युलरमध्ये आणलं होतं. आणि जर तुम्हाला जर माझं आत्ताचं वय रनिंग सांगायचं असेल तर आता मला बत्तीस वर्ष सुरू बत्तीस वय आहे माझंवालं. आणि जेव्हा मी फर्स्ट प्रेग्नन्सी कन्सिव्ह केली होती तर मी तीस वर्ष मला कंप्लीट झाले होते, एकतीस वर्ष लागलं होतं. मी सोळा महिन्यामध्ये दोन वेळा प्रेग्नन्सी कन्सिव्ह केली आहे. मला आता मला सोळा महिने झाले. पहिलं माझं सिजर झालं होतं आणि दुसरे माझं सिजर झालं. याच्याबद्दल मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेलच की माझे दोन सिजर झाले आणि मी किती महिन्यात कन्सिव्ह केलं. तर मला तर लगेच कन्सिव्ह झालं. पहिला तर मला मुलगी आहे आता सोळा महिन्याची आणि आत्ताच माझी डिलिव्हरी झाली. तुम्ही बघू शकता माझ्या कानात आत्ता पण कापसाचे कॉटन टाकलेलं आहे आणि मला आत्ताच एका महिन्याचं बाळ आहे. तर मला असं वाटलं चला आपल्या घरगुती महिलांना सांगावं पी सी ओ डी आणि पी सी ओ एस काय असते. त्या खूप टेन्शनमध्ये असतात की पी सी ओ डी आणि पी सी ओ एसचा प्रॉब्लेम जर त्यांना डॉक्टरांनी सांगितलं तर खूप घाबरून जातात आणि त्यांना प्लस फॉलिकल स्टडीमध्ये पण त्याच्यामध्ये करावं लागते की काय असते बा म्हणून. याच्यावर पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये मला माहीत आहे बोलता बोलता खूप जास्त चुका झाल्या बा म्हणून कमी जास्त बोलण्यात, पण मला असं वाटतं की तुम्ही मला माफ करसाल, कारण माझा हा सेकंडच व्हिडिओ आहे. आता फर्स्ट टाईम मी स्क्रीनसमोर पाहत आहे, पाहून बोलत आहे, तर मला काही कळत नाही की नेमकं काय बोलू, कारण आपला चेहरा आपण जेव्हा पाहून बोलतो तर आपल्याला थोडंसं वेगळं वाटते की काय बोला म्हणून. आणि आपले जास्त व्हिडिओ, माझे जास्त व्हिडिओ नाही आले आत्तापर्यंत, तर म्हणून मला काही एवढं बोलण्याचा अनुभव नाही आहे. आणि माझं बाळ तिकडे झोपून आहे, छोटी मुलगी पण तिकडे झोपून आहे, आई पण तिकडे आहे, म्हणून मी इथे बाहेर बसून व्हिडिओ बनवत आहे. म्हटलं चला आता व्हिडिओ बनवून टाकावं, नाहीतर मग खूप वेळ होऊन जाईल आणि जास्त वेळ झाला की मग व्हिडिओ बनवायला पण कंटाळा येतो आणि मग व्हिडिओ बनवत नाही, बनवायचे कं बनवू नाही वाटत. म्हणून म्हटलं चला कसंही तुथर मात्र काय बोलणं होत नाही, पण आपण बोलण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओ टाका. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. तर मी तुम्हाला P C O D आणि P C O S plus thyroid सांगितलं की माझ्या कोणत्या खाण्यापिण्याच्या सवयी आणि राहणीमानामध्ये किती बदलाव झाला होता, त्याच्यामुळे तीन प्रॉब्लेम झाले होते बा, म्हणून माझं वजन किती वाढलं होतं. माझं वजन चौऱ्याहत्तर किलो झालं होतं. मग मी डायरेक्ट वजन कमी करून सहासष्ट किलोवर आली. मी कंटिन्यू योगासन करत होती, वॉकिंग करत होती. आणि मी घरगुती उपाय म्हटलं तर पालेभाज्या भरपूर खात होती. माझ्या राहणीमानामध्ये खूप बदलाव केला होता. मी सकाळी उठून नाश्ता करत होती, मग दुपारी बारा वाजता जेवण करत होती आणि मग थोडासा आराम करत होती. मग मला अभ्यास करावा वाटलं, मी अभ्यास करत होती. ह्या साऱ्या गोष्टी मी कंटिन्यू अडीच महिने केल्या आणि अडीच महिने झाल्याबद्दल झाले की लगेच मला बाळ कन्सिव्ह झालं. Thank you for watching.